नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक 24 पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा हे प्रकरण पाहणार आहोत. ओके, लक्षात येते सगळ्यांच्या? हां, पुस्तक सगळ्यांनी काढलेलं असेलच. 23व्या प्रकरणाचा छान अभ्यास झालेला आहे तुमचा, पण सगळेजण मला काही पाठवत नाही अभ्यास. तर आता वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे, त्या उद्देशाने सगळ्यांनी नीट अभ्यास करायचा आणि सगळा अभ्यास पाठवायचा. पुस्तक उघडलं असेल तर बघा बरं काय सांगितलेलं आहे, पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा. तसं आपण ही प्रकरणं डिजिटलवर पाहिलेली आहेत, पण पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून आपण हे सगळं बघायचं आहे. पुस्तकातील कोणताही थोडा मजकूर फळ्यावर खडूने लिहा. लिहून झाल्यावर खडूचे निरीक्षण करा. हे आता आपल्याला आता तसं सध्या आता आपण काय करतो, आपलं सगळं डिजिटल असल्यामुळे आता फळ्यावर आपण खडूने लिहिलं जात नाही. पण तुम्ही बघत असाल आपल्या शाळेमध्ये वर्गाच्या बाहेर जे फळे आहेत ती मुलं खडूने त्या ठिकाणी लिहितात, किंवा आपले बरेचसे कार्यक्रम हॉलमध्ये होतात, त्या ठिकाणी हॉलमध्ये सुद्धा खडूने लिहिलं जातं, त्या फळ्यांवर खडूनेच लिहिलं जातं. मग त्यावेळेला निरीक्षण केलं तर तुमच्या काय लक्षात येईल? <clears throat> किंवा पूर्वी तुम्ही पहिली दुसरीला असताना फळ्यावर खडूनेच लिहिलं जायचं, मग काय बघितलं जायचं, कोण सांगेल? आता खडूने फळ्यावर लिहिताना तुम्हाला माहिती आहे थोडे थोडे असे कण उडले जातात. हां, ते कण साधारण तुम्हाला जास्त कुठे दिसतात? जेव्हा डस्टर तुम्ही बाहेर झटकतात तेव्हा. खडूमध्ये कोणता बदल झालेला दिसला? फळ्यावर लिहिलेले डस्टरने पुसा आणि डस्टर टेबलावर आपटा. ही मुलगी करते तसं. डस्टरने ते पुसलं आणि डस्टर असं आपटलं तर डस्टरमधून बरेचसे असे कण बाहेर पडतात की नाही? हां, आणि खडूमध्ये काय बदल होतो? खडूचा आकार तसाच राहतो का? नाही, खडूचा आकारसुद्धा काय होतो? कमी कमी होत जातो, बरोबर ना? अशा पद्धतीने खडूचा आकार कमी झाला आहे. डस्टर आपटल्यावर डस्टरला चिकटलेले खडूचे कण खाली पडले. हे कण खडूच्याच रंगाचे आहेत. ते खडूच्याच रंगाचे असतात का वेगळ्या रंगाचे असतात का? नाही, खडू ज्या रंगाचा असेल त्याच रंगाचे ते कण असतात. यावरून फळ्यावर खडूने लिहिलं असता फळ्याला खडूचे कण चिकटले आणि फळा पुसल्यानंतर ते कण फळ्यापासून मोकळे झाले हे समजले. काय दिसतं आपल्याला की आपण जेव्हा फळ्यावर लिहितो तेव्हा ते कण फळ्यावर चिकटले जातात आणि डस्टरने जेव्हा आपण पुसतो तेव्हा ते कण हे फळ्यापासून मोकळे होतात. आपल्याला एक प्रयोग सांगितला आहे बघा. कोळसा किंवा खडीसाखरेचे तुकडे घ्या, ते खलबत्त्यात कुटा. खडीसाखर सगळ्यांनी माहीतच असेल ना? हां, ती खलबत्त्यामध्ये कुटायला सांगितली. मग कुटल्यानंतर काय घडून येतं? तिचे बारीक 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 तुकडे होतात. तुमच्या काय लक्षात आले? कोळसा किंवा खडीसाखर कुटली असता त्याची पूड होते, म्हणजेच बारीक कण मिळतात.
हे ते चित्र दाखवलेलं आहे. आपल्या भोवतालचा प्रत्येक पदार्थ सूक्ष्म कणांपासून बनलेला असतो. करवतीने लाकूड कापताना लाकडाचा भुसा म्हणजे लाकडाचे कण खाली पडतात, ते तुम्ही पाहिले असेल. लाकडाचा भुसा म्हणजे काय सांगितलेलं आहे? लाकडाचे कण सांगितलेले आहेत. काय सांगितलेलं आहे? लाकडाचे कण. हां, त्याच पद्धतीने इकडे बघा काय दाखवलेलं आहे. हां, ते चित्र दाखवले बघा, कसं करवतीने लाकूड कापलं जाते आणि कापत असताना खाली जो भुसा पडतो ते आहे लाकडाचे कण. नंतरचं चित्र आहे बघा, हे जातं. हे आता आपल्या घरात नाही पण गावच्या ठिकाणी अजूनही आहेत. त्या ठिकाणी आपण दळतो, तांदूळ किंवा इतर भरड दळली जाते. मग त्या दळल्यानंतर त्याचे जे बारीक पीठ तयार होतं, पीठ तयार होतं म्हणजे काय होतं, त्या त्या धान्याचे छोटे छोटे कण त्या ठिकाणी तयार होतात. लोखंड किंवा तांबे कानशिनी घासताना लोखंडाचे तांब्याचे कण होतात. पेन्सिल, खडू, कागद, लाकूड, गव्हाचे दाणे, लोखंड, तांबे, कोळसा असे सर्व पदार्थ सूक्ष्म कणांपासून बनलेले असतात. हे जे सगळे पदार्थ आहेत, कुठले कुठले? पेन्सिल, खडू, कागद, लाकूड, गव्हाचे दाणे, लोखंड, तांबे, हे सगळे काय सांगितलेले आहेत? सूक्ष्म कणांपासून बनलेले आहेत. आपल्या डोळ्यांना पदार्थाचे जे लहान कण दिसतात ते देखील अनेक सूक्ष्म कणांनी बनलेले असतात. हे कण एवढे लहान असतात की ते आपल्याला नुसत्या डोळ्यांनी दिसत नाहीत. एखाद्या पदार्थाचा आपल्याला दिसू शकेल एवढा कण तयार होण्यासाठी त्या पदार्थाचे लाखो कण एकत्र असावे लागतात. आपल्याला या हवेमध्ये कितीतरी असे सूक्ष्म कण आहेत, जे सगळे सूक्ष्म कण दिसतात का? नाही. जे आपल्या डोळ्यांना दिसण्यासाठी हे कितीतरी कण एकत्र आले त्याच्यानंतर ते आपल्या डोळ्यांना दिसतात. खिडकीच्या फटीतून उन्हाची तिरीप आली की त्यात लहान लहान कण दिसतात, ते कशाचे असतात? हे छान उदाहरण आहे बघा. हां, आता तुमच्या घरामध्ये कसा उजेड येतो त्याच्यावर आहे. गावच्या ठिकाणी बघा, एखाद्या कौलारू घरामध्ये एखादी वरती एका कौलाच्या ऐवजी तिथे काच किंवा अशी हे लावलेली असते, त्याच्यातून बरोबर तिरीम किंवा छोटंसं झरोका असेल तर त्याच्यातून उन्हाची तिरीम घरात येते. ते उन्हाच्या तिरीमचं नीट निरीक्षण केलं तर त्या प्रकाश तर असतो, पण प्रकाशाबरोबर त्याच्यामध्ये खूप असंख्य असे काय असतात, लहान लहान कण हवेमधले आपल्याला पाहायला मिळतात. अचानक पाऊस सुरू झाला की आपण वळचणीला उभे राहतो. अंगावर पाऊस पडत नसतानाही आपण काही प्रमाणात भिजतो. असे का बरे घडते? आता आपण पाऊस आला तर आपण बाजूला उभे राहतो, पण पाऊस नसताना सुद्धा आपण भिजतो. का बरं भिजतो? हां, पावसामधले जे थेंब आहेत ते थेंब काय होतात, जमिनीवर जातात आणि वर उडतात आणि पुन्हा आपल्या अंगावर येतात. पाणी जमिनीवर पडले की त्याचे शिंतोडे उडतात.
हां, शिंतोडे म्हणजेच काय सांगितलेलं आहे? पाण्याचे लहान थेंब. हे थेंबही पाण्याच्या सूक्ष्म कणांपासून बनलेले असतात, त्यामुळे आपल्याला भिजायला होते. म्हणजे द्रव पदार्थसुद्धा हे काय सांगितलेले आहेत? कणांचे बनलेले आहेत. द्रव पदार्थसुद्धा कसे बनलेले आहेत? लहान लहान कणांचेच बनलेले आहेत. ओके. आता इकडे काय दाखवलंय बघा. हां, जरा डोके चालवा. दैनंदिन वापरात कोणकोणते पदार्थ आपण पूड स्वरूपात वापरतो याची यादी करा. आता तुम्ही हे घरी करायचं. हां, घरामध्ये अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या छोट्या छोट्या कणांच्या रूपाने आपण डेली वापरल्या जातो. कपड्यांमध्ये डांबर गोळ्या ठेवतात. काही दिवसांनी कपड्यांना डांबर गोळ्यांचा वास का येतो? कपड्यांमध्ये आपल्याला हे बघायला मिळतात, डांबर गोळ्या आपण ठेवतो ना कपड्यांना वास येऊ नये म्हणून, पण काही दिवसांनी कपड्यांना त्याचा वास का येतो हे शोधायचं. स्वच्छतागृहांमध्ये सुद्धा डांबर गोळ्या ठेवलेल्या असतात. काही दिवसांनी त्या गोळ्यांचा आकार कशामुळे लहान होतो? आपोआप त्या गोळ्या काय होतात? आकार त्यांचा लहान होतो. मग हे का होतं? हे शास्त्रीय कारण शोधायचे. तुमच्यासाठी अभ्यास आहे. हा, हे तीन गोष्टी कोणत्या कोणत्या सांगितलेल्या आहेत? एक, दैनंदिन वापरात कोणते पदार्थ आपण पूड स्वरूपात वापरतो. दोन, कपड्यांमध्ये डांबर गोळ्या ठेवतात, काही दिवसांनी त्यांचा गोळ्यांचा वास का येतो कपड्यांना. आणि तीन, स्वच्छतागृहामध्ये डांबर गोळ्या ठेवलेल्या असतात, काही दिवसांनी त्या गोळ्यांचा आकार कशामुळे लहान होतो. हा तुम्ही काय करायचा आहे? अभ्यास करायचा आहे. डांबर गोळीचे सतत वायुरूपातील लहान कणात रूपांतर होत असते. कपड्यांमध्ये ठेवलेल्या गोळ्यांचे लहान कण कपड्यांवर बसल्यामुळे त्यांना डांबर गोळीचा वास येतो. हेच एकाचं उत्तर तुम्हाला इथेच मिळालं. काही दिवसांनी या गोळ्या लहान लहान होत नाहीशा होतात. रांगोळीच्या कणांचा आकार पिठाप्रमाणे बारीक असतो. रांगोळीचे रंग लहान खड्यांच्या स्वरूपात असतात. दिवाळीमध्ये आपण जी रांगोळी वापरतो ती सुद्धा कशाची असते? कणांचीच बनलेली असते ना. हे बघा, तुमच्याजवळ रांगोळी नाही अशा वेळी तुम्ही कोणते पदार्थ घेऊन रांगोळी काढता? ज्या वेळेला रांगोळी नव्हती तेव्हा आपण कशाच्या साहाय्याने रांगोळी काढायचो? पिठाच्या साहाय्याने रांगोळी काढत होते. काही जण मिठाच्या साहाय्याने रांगोळी काढत होते, काही जण तांदळाची पण रांगोळी काढतात. पदार्थांच्या अवस्था. निसर्गातील पाणी हे स्थायू, द्रव, वायू अशा तीन अवस्थांमध्ये आढळते. अवस्था बदलली तरी या तीनही अवस्थांमध्ये पाण्याचा प्रत्येक कण एकसारखा असतो. तथापि स्थायू, द्रव आणि वायू अशा अवस्थांमध्ये त्याची मांडणी केली जाते. ही काय आहे? पदार्थाची अवस्था. <clears throat> ह्याच्यात काय सांगितलेलं आहे? बर्फ आणि ही आहे पाणी. बर्फ ही कोणती अवस्था झाली त्याची? स्थायू अवस्था. पाणी ही कोणती अवस्था झाली? द्रव. आणि ह्या पाण्याचे वाफेत रूपांतर होते ती कोणती अवस्था झाली? वायू अवस्था. या तिन्ही अवस्थांमध्ये पदार्थांचं रूपांतरण होत असतं. स्थायूतील कण आणि द्रवातील कण. बघा, स्थायू पदार्थ असतील त्याच्यातील कणांचा आकार बघा कसा दाखवला आहे आणि द्रवातील कण. आणि हे ढग, हे ढग काय आहे? वायूतील कण. बर्फ, पाणी आणि बाष्प यांच्या गुणधर्मातही फरक दिसून येतो. निसर्गात आढळणारे सर्व पदार्थ कणरूप असतात. सामान्यपणे प्रत्येक पदार्थ एका ठराविक अवस्थेत असतो. त्यावरून त्या पदार्थाला स्थायू, द्रव किंवा वायू पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ ॲल्युमिनियम, कोळसा हे स्थायू आहेत. केरोसिन, पेट्रोल हे द्रव आहेत आणि नायट्रोजन, ऑक्सिजन हे काय आहेत? वायू. आपल्याला हे माहिती असलं पाहिजे. हां, काय सांगितलेलं आहे बघा. तीन गोष्टी नीट बघा एकदा काय सांगितलेलं आहेत. ॲल्युमिनियम, कोळसा हे काय आहे? स्थायू आहेत. केरोसिन, पेट्रोल हे काय आहे? वायू, द्रव आहेत. आणि नायट्रोजन, ऑक्सिजन हे काय आहेत? वायू आहेत. हे तीन अवस्थांमधले असलेले पदार्थ आहेत. हां, वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात. पदार्थांमध्ये कठीणपणा, पारदर्शकता, रंग, वास, चव, पाण्यात विरघळणे असे गुणधर्म आहेत. परीक्षेला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पदार्थांमध्ये कोणते गुणधर्म आहेत? एक आहे कठीणपणा, पारदर्शकता, रंग, वास, चव, पाण्यात विरघळणे. हे काय आहेत पदार्थाचे गुणधर्म. परत एकदा सांगते, कठीणपणा, पारदर्शकता, रंग, वास, चव आणि पाण्यात विरघळणे हे पदार्थाचे काय आहेत? गुणधर्म आहेत. परीक्षेसाठी आपण काय करायचं? डायरेक्ट पाठांतरच करायचं. पुढचा भाग बघूया आपण आता. पदार्थ आणि वस्तू. अस्मिता माठ आणण्यासाठी गेली होती. तिने तिथे विकायला ठेवलेल्या अनेक वस्तू पाहिल्या. सर्वांमधून तिला हवा होता तसा माठ तिने कशावरून ओळखला? या सर्व वस्तू कुंभाराने कोणत्या पदार्थापासून बनवलेल्या असतात? पदार्थ आणि वस्तू यातील कोणता फरक आपल्याला समजतो? बघा, ही अस्मिता आहे, ती काय आणायला गेलेली? माठ. मग तिने त्या ठिकाणी ठेवलेले सगळे माठ पाहिले आणि तिला हवा असलेला माठ तिने कशावरून ओळखला? आता हा माठ कसा बनवतात? कशापासून बनवतात माठ? मातीपासून ना, चिखल मातीपासून बनवतात ना, चिकन मातीपासून. वस्तूंना विशिष्ट आकार असतो, त्यांच्या भागांची विशिष्ट रचना असते. वस्तू पदार्थापासून बनलेल्या असतात. इथे काय काय चित्र दिलंय, काय काय आहे बघा. बॅट आहे, टेबल आहे, खुर्ची आहे. हे सगळं कशापासून बनवलंय? लाकडांपासून. वरील सर्व वस्तू कोणत्या पदार्थापासून बनवलेल्या आहेत? लाकडापासून बनवलेल्या आहेत.
नंतर आपल्याला बघायचं आहे ऊर्जा. हां, विविध पदार्थापासून आपण अनेक उपयुक्त वस्तू बनवतो. पदार्थाचा एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे पदार्थापासून आपल्याला ऊर्जा मिळते. सगळ्यात महत्त्वाचा भाग, हे सगळं आपण जे बनवतो ते वेगवेगळे पदार्थ आपण वापरत असतो, पण ह्या सगळ्या पदार्थातून आपल्याला काय मिळत असते? ऊर्जा. एक गाडी उभी आहे, तिच्यात इंधन भरले आहे, परंतु ती पुढे चालू शकत नाही, असे का? आता काय प्रश्न दिलाय बघा त्यांनी, की एक गाडी पुढे उभी आहे, तिच्यात इंधन भरलं आहे, परंतु ती पुढे चालू शकणार नाही. आपण खूप अंतर धावलो तर आपल्याला थकवा येतो, आपल्याला थांबावे लागते, असं का? काम म्हणजे कार्य, कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. ही व्याख्या आहे ऊर्जेची. परीक्षेत विचारली तर आपल्याला लिहिता आली पाहिजे. ऊर्जा कशाला म्हणतात? कार्य करण्याच्या क्षमतेला काय म्हणतात? ऊर्जा. कार्य म्हणजे काय? आपण काम करतो. आता शाळेत येऊन तुम्ही जे लिहिण्याचं काम करता, वाचण्याचं काम करता, लेक्चर ऐकण्याचं काम करता, हे पण काम झालं. हे काम करण्यासाठी सुद्धा तुम्हाला कशाची गरज आहे? ऊर्जेची गरज आहे. मोटरगाडीत पेट्रोल डिझेलच्या ज्वलनातून कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा मुक्त होते. पेट्रोल संपले किंवा त्याचे ज्वलन थांबले की गाडीही थांबते. ज्वलनातून उष्णतेच्या स्वरूपात ऊर्जा मिळते. आपल्या शरीरात काही पदार्थाच्या ज्वलनातून ऊर्जा निर्माण होते, हे तुम्ही शिकलेत. आपण जे अन्नपदार्थांचे घटक हे प्रकरण बघितले तर आपल्या शरीराला ऊर्जा ही कशातून मिळत असते? विविध आपण जे अन्नपदार्थ खातो त्याच्यातून मिळत असते. आता मोटारगाडी कधी चालते? तिच्यामध्ये जेव्हा इंधन घातलं जातं तेव्हा त्या इंधनाच्या ज्वलनातून काय होते? त्या गाडीला ऊर्जा मिळत असते. हां, हे बघा इंधन कसं दाखवलेलं आहे. कोळसा सगळ्यात पूर्वी वापरला जाणारा कोळसा, त्याच्यानंतर हे केरोसिन. आपल्याकडे पूर्वी काय असायचं? स्टोव असायचा, स्टोवमध्ये रॉकेल घातलं जायचं, त्याच्यातून स्टोव पेटवला जायचा. आता काय आहे? आता LPG gas cylinder आलेला आहे. सरळ या वायूच्या साहाय्याने आपण गॅस पेटवला जातो. बायोगॅस आणि गोबर गॅस ही आजही गावच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी यांचा वापर केला जातो इंधन म्हणून. अनेक यंत्रे इंधनाचा उपयोग करून चालवता येतात. कोळसा, डिझेल, CNG, LPG, petrol या सर्व पदार्थांपासून उष्णतेच्या रूपात ऊर्जा प्राप्त होत असते. कशा कशातून ऊर्जा प्राप्त होते? कोळसा, डिझेल, बघा हा, कोळसा, डिझेल, CNG, LPG, petrol या सर्व पदार्थांपासून उष्णतेच्या रूपात आपल्याला काय मिळत असते? ऊर्जा मिळत असते. धावणारी व्यक्ती किंवा धावणाऱ्या गाड्यांमध्ये उष्णतेचे रूपांतर गतीच्या स्वरूपात होते. गतीच्या स्वरूपातील ऊर्जेला गतीचं ऊर्जा असं म्हणतात.
धावणारी व्यक्तीच्या शरीरामधून कोणती ऊर्जा निर्माण होत असते? गतीज ऊर्जा निर्माण होत असते. तिला कोणती ऊर्जा म्हणायची? गतीज ऊर्जा असं म्हणायचं. सर्व गतिमान वस्तूंमध्ये गतीज ऊर्जा असते. ज्या वस्तूंना गती आहे त्या वस्तूंमध्ये कोणती ऊर्जा आहे? गतीज ऊर्जा. वाहत्या वाऱ्यामुळे पवनचक्क्यांची पाती फिरतात. शिडाची बोटी तसेच आकाशातील ढग इकडून तिकडे जातात. कार्य वाऱ्यातील गतीज ऊर्जेमुळे शक्य होत असते. होडी कशी चालते? होडी ही वाऱ्याच्या सहाय्याने गतीज ऊर्जेमुळे चालत असते. पवनचक्की तुम्ही पाहिले का? पवनचक्की, पवनचक्कीच्या सहाय्याने वीज निर्मिती केली जाते. वाहत्या वाऱ्यामुळे पवनचक्कींची पाते फिरतात आणि मग त्याच्या सहाय्याने आपल्याला काय मिळत असते? ऊर्जा मिळत असते. गतीज ऊर्जेमुळे चालणारी आणखी कोणकोणती यंत्रे तुम्हाला माहिती आहेत? त्यांना कशापासून ऊर्जा मिळते? आपल्या घरातले पंखे, स्वयंपाकघरातला मिक्सर, पाण्याचा पंप हे सगळे गतीज ऊर्जेमुळे चालतात. ही गतीज ऊर्जा त्यांना विद्युत म्हणजेच विजेपासून मिळते. याचा अर्थ असा की विद्युत हे ही गतीज ऊर्जेचे रूप आहे. रोजच्या जीवनात आपण उष्णता ऊर्जा इतर कोणकोणत्या कामासाठी वापरत असतो? याचं उत्तर आपण लिहायचं आहे. हां, आपण अशी अनेक यंत्र वापरतो ज्यात होणारे काम गतीज ऊर्जेमुळे होत नसून ऊर्जेच्या इतर रूपांमुळे होते. आपण TV चालवण्यासाठी विद्युत ऊर्जा वापरतो, तिथे गतीज ऊर्जा असते का? नाही. विद्युत TVमध्ये विद्युताचे रूपांतर प्रकाश आणि ध्वनी ऊर्जेत होते. सूर्यचूल आणि सौरबंब सौर ऊर्जेचा वापर करतो. सूर्यापासून जी ऊर्जा मिळते ना ती सौर ऊर्जा. सूर्यप्रकाशाचा वापर करून वनस्पती त्यांचे अन्न तयार करतात. या क्रियेत सूर्यप्रकाशातील ऊर्जा अन्नपदार्थात साठवली जाते. याच अन्नपदार्थाच्या ज्वलनातून आपल्याला कामे करण्यासाठी ऊर्जा मिळते. कोळसा, खनिज तेल असे इंधन पदार्थ आपण जाळतो तेव्हा त्यातील साठलेल्या ऊर्जेचे रूपांतरण उष्णता ऊर्जेत होते. कोणती कोणती बघितली? विद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि इथे आहे उष्णता ऊर्जा. आता ह्या ऊर्जेचे कोणकोणते मार्ग आहेत? ऊर्जा आपल्याला कशी कशी मिळते, कुठून मिळते? विविध कार्य करण्यासाठी आपण उष्णता, प्रकाश, ध्वनी, विद्युत आणि गतीज ऊर्जा अशा ऊर्जांचा वापर करतो. आजच्या जगात इंधने आणि विद्युत हे आपले ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहेत. विद्युत निर्मिती करण्यासाठी अनेक केंद्रांमध्ये इंधनांचा वापर केला जातो. कोळसा, खनिज तेल यांचे साठे मर्यादित आहेत. भविष्यात आपल्याला वीज निर्मिती, सौर ऊर्जा, अणुऊर्जेचा वापर मोठ्या प्रमाणावर करावा लागेल, कारण कोळशाचे साठे हे कसे आहेत? मर्यादित आहेत. कालांतराने ते संपले जातील. मग आपल्याला ही इंधनं कुठून मिळणार आहेत? तर सूर्यापासून मिळणारी सौर ऊर्जा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. सूर्यप्रकाशाचा वापर करून विद्युत निर्मिती करणाऱ्या बॅटरीसुद्धा आहेत. आता बऱ्याच गाड्यासुद्धा तशा आलेल्या आहेत पहा, ज्या बॅटरीवर चालतात.
त्यांना सौरघट असेही म्हणतात. सूर्याची उष्णता, वाहते वारे, पाणी हे कधीही न संपणारे आहेत. त्यांच्यापासून वीज निर्मिती केल्यास प्रदूषण होत नाही. परंतु या पद्धती खूप महाग आहेत. मात्र कुठल्याही पद्धतीने वीज निर्मिती करण्यासाठी पर्यावरणातील साधनांचा वापर होतो. याशिवाय खर्च हा येतोच. यामुळे कुठल्याही प्रकारच्या ऊर्जेचा वापर कमी प्रमाणात करण्याची सवय आपण केली पाहिजे. ऊर्जेचा वापर कमी प्रमाणात, काटकसरीने आणि योग्य केला पाहिजे. मग या प्रकरणात आपण काय शिकलो? आपल्या भोवतालचा प्रत्येक पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेला आहे. एकाच पदार्थापासून अनेक वस्तू बनवता येतात. पदार्थ स्नायू, द्रव किंवा वायू अवस्थेत असतात. कार्य करण्याच्या पदार्थांच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. सर्व गतिमान वस्तूंमध्ये गतिज ऊर्जा असते. विविध कार्य करण्यासाठी उष्णता, प्रकाश, ध्वनी, विद्युत अशा विविध रूपांचा, ऊर्जा रूपांचा वापर होतो. आणि सूर्याची उष्णता, वारा, पाणी हे ऊर्जेचे न संपणारे स्रोत आहेत. हे आहे आपलं प्रकरण. प्रकरणाचं नाव आहे, काय नाव आहे? पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा. ओके. मग या प्रकरणाचं तुम्ही काय करायचं आहे? धड्याखालचे प्रश्न स्वाध्याय लिहिला असेल असं मी गृहीत धरते. धड्याखालच्या प्रश्नांचे नीट उत्तरं आता काय करायची? पाठच करायची आहेत. हां, हे काय करावे बराचे प्रश्नांची उत्तर असतात नाही, तुमच्या मनाने लिहायची. पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचं आहे, घरात केवळ खडीसाखर आहे, मग तुम्ही काय करणार? हां, खडीसाखर आहे तर काय करणार? ती खडीसाखर फोडणार आणि सरबतीसाठी त्याचा उपयोग करणार. मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे, मग काय करणार? ते खडे मीठ खलबत्त्यामध्ये कुटणार आणि त्याचं बारीक बारीक कण करणार आणि ते कणसांवर लावणार. इथे जरा डोके चालवा. जरा डोके चालवामध्ये हे सुद्धा उत्तर प्रश्न परीक्षेत येणार. उत्तर तुमच्या डोक्याने लिहायचं. डोक्याने म्हणजे कसं? डोकं वापरून, बुद्धीचा वापर करून लिहायचं. कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? सार्वजनिक वाहनांचा वापर, सार्वजनिक वाहनं म्हणजे कोणती? बस, ट्रेन ही सार्वजनिक वाहनं झाली. या वाहनांचा उपयोग केला तर इंधनाची बचत कसं होईल? आपण जर आपली गाडी काढली नाही तर ते इंधन वाचेल की नाही? आणि त्याचबरोबर अशा आपल्यासारखे अनेक जणं असतील तर तेवढी इंधनाची काय होऊ शकते? बचत होऊ शकते. ओके, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघा, पाठ करा आणि व्यवस्थितपणे काय करा? लिहून काढायचं. ठीक आहे. प्रकरण समजलं असेल असं गृहीत धरते आणि छान अभ्यास करायचा आहे. ओके.